तुम्ही जर आपल्या सह्याद्री माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सह्याद्री न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहाने दर्यापूर शहरात साजरी होत आहे. सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसैनिकांनी वारकरी स्वरूपाची मिरवणूक काढली. त्यानंतर आता शिंदे साहेबांच्या शिवसेनेने सुद्धा मराठमोळ्या संस्कृतीच्या मार्फत मिरवणूक काढलेली आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे उपतालुका प्रमुख मनोजदादा गव्हाणे आहेत. मनोजदादा, मला एक सांगा, आजचं जे शिवजयंतीचं जे वैशिष्ट्य आहे, प्रमुख आकर्षण या शिवजयंतीमध्ये काय आहे?
आम्ही मराठमोळी संस्कृती जोपासण्याकरता आणि बाळासाहेबांचे विचार, आमची बाळासाहेबांची शिवसेना ही नेहमी तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करते आणि त्याकरता आम्ही मराठमोळी वारकरी संप्रदायाचं भजन हे समोर घेतलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचं आभूषण ढोल पथक आणि डीजे घोडे, छत्रपतींचे मावळ्यांचे घोडे हे सुद्धा आम्ही सोबत घेतलेले आहे. अशी भव्य दिव्य मिरवणूक हिंदुत्वावर आधारित आणि आपल्या तालुक्याचे आणि जिल्ह्यावर नेतृत्व करत असणारे आपल्या दर्यापूरचे दबंग नेते गोपाल पाटील अरबट यांच्या नेतृत्वाखाली ही दरवर्षी भव्य दिव्य मिरवणूक, दरवर्षी लक्षणीय संख्येने वाढ होत असलेली मिरवणूक, हा हिंदुत्वाचा एल्गार गोपाल पाटील अरबट यांच्या नेतृत्वामध्ये सर्व हिंदू एकजूट होऊन हे मिरवणूक संपन्न होत आहे.
साधारण मागच्या वर्षी सुद्धा पण दादा भव्य स्वरूपाची अशी मिरवणूक काढली होती. मागच्या वर्षीची मिरवणूक आणि या वर्षीच्या मिरवणूक काय तफावत वाटत आहे?
मागच्या वर्षीपेक्षा मिरवणूक ही मिरवणूक भव्य आहे आणि स्वयंस्फूर्तीने आहे. गोपाल अरबट फक्त एक मेसेज टाकतात, या तारखेला आपली शिवजयंती आहे आणि गोपाल पाटील अरबटवर प्रेम करणारे असंख्य शिवरायांचे मावळे, हिंदुत्वाचे मावळे एकजूट होऊन त्यावेळेला हजर राहतात. हा हिंदू एकजुटीचा विजय आहे आणि हा गोपाल पाटील अरबटचं नेतृत्व दर्यापूरकरांनी मान्य केलेलं आहे.
जो सह्याद्री माझा न्यूजने आज शिवजयंती विशेष असा एक प्रोग्राम आपण राबवलेला होता. सर्वप्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आपण शिवजयंती आपल्या सह्याद्री माझा न्यूज व वऱ्हाड माझा न्यूजने दाखवली आणि संध्याकाळी निघालेली शिवसेना शिंदे साहेबांच्या शिवसेनेची दर्यापूरमध्ये भव्य स्वरूपाची अशी मिरवणूक आयोजन केलेलं होतं. या मिरवणुकीचं आयोजन लक्षणीय असा प्रकार आपल्याला पाहायला मिळालेला आहे की मैदानी खेळ व सांस्कृतिक मराठमोळ्या पद्धतीनं गोपाल पाटील अरबट यांनी शिवजयंती दर्यापूरमध्ये साजरी केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा. जुळून राहा सह्याद्री माझा न्यूज करिता सूरज देशमुखसह रवी नवलकर, दर्यापूर.